मार्गावर विजयाच्या गोष्ट आपली सोडूया, क्षण हसरे जगण्याचे अन अश्रू काही गुंफूया. अर्थ हाच जगण्याचा जिंकण्यातही शोधूया.
काहीच सुविधा इथं नाही आहेत, कुठली इंडस्ट्री नाही आहे. आज आपण बघतो की माझे कित्येक बंधू काहीतरी इथं शिकतात, मुंबई पुणा काही गाठतात, हॉटेलमध्ये काम करतात, पैसे चार पाठवत असेल त्याच्यावर उदरनिर्वाह चाललेला असतो. माझा भाग किती निसर्गरम्य भाग आहे, इथं सुद्धा हॉटेल्स उभारू शकतात, इथं सुद्धा उद्योग येऊ शकतात. जर मी दौलत सारखा एक उद्योग चालू करून आणखीन दोन दोन कारखाने घेतोय तर इथं आणखीन 10-15 कारखाने आणण्याची सुद्धा माझी ताकद आहे. 10-15 मोठे मोठे कारखाने इथं आणले तर आपल्या मुलांना जी मुंबई पुण्याला जाऊन गोव्याला जाऊन नोकरी लागतात त्याऐवजी इथंच नोकरी करतील, घरी येतील जातील, आई वडिलांच्या सोबत राहतील, मुलांच्या सोबत राहतील, फावला वेळ मिळतो त्यात शेती सुद्धा करतील आणि चार पैसे ॲडिशनल कमवतील.
चल पाऊले खुणा सोडती पुन्हा वादळे मनाची.